Hello friends, you are welcome in Scholar Education. Today we are going to learn 150 important English words for daily use starts with B. B या इंग्रजी अक्षराने सुरू होणारे 150 important English words आपण अभ्यासणार आहोत. Let's start. BABY, baby. Baby म्हणजे बाळ, अगदी छोटेसे मूल. BACK, back, परत. BACK, back म्हणजे मागची बाजू. BAD, bad म्हणजे वाईट. BADGE, badge म्हणजे बिल्ला. BADMINTON, badminton हा एक खेळ आहे, बॅडमिंटन. BAG, bag म्हणजे पिशवी, थैली, दप्तर. BAJRA, बाजरा म्हणजे बाजरी. BAKE, bake म्हणजे पाव, बिस्किट, केक वगैरे बनवणे. BAKER, baker म्हणजे पाव, बिस्किट, केक बनवणारा तसेच विकणारा बेकरीवाला. BAKERY, bakery म्हणजे पाव, बिस्किट, केक तयार करण्याची जागा. BALANCE, balance म्हणजे तराजू, वजन काटा. BALL, ball म्हणजे चेंडू. BALLOON, balloon, balloon म्हणजे फुगा. BAND, band म्हणजे पट्टा, पट्टी. BANANA, banana म्हणजे केळ. BANDAGE, bandage म्हणजे जखमेवर बांधलेली मऊ कापडाची पट्टी. BANG, bang म्हणजे मोठा आवाज. BANK, bank, bank पतपेढी. BANYAN, बनियान, वड किंवा वडाचे झाड. BAR, बार म्हणजे लांबट आकाराची वडी. BARK, bark म्हणजे भुंकणे. BASIN, basin मोठ्या तोंडाचे आणि उतरत्या कडांचे भांडे. BASKET, basket म्हणजे टोपली, परडी, बास्केट. BASKET BALL, basketball एक प्रकारचा खेळ, बास्केटबॉल. BASS DRUM, bass drum म्हणजे ढोल. BAT, bat चेंडूफळी. BAT, bat वटवाघूळ.
BATCH batch, एका वेळी हाताळल्या जाणाऱ्या वस्तूंचा किंवा व्यक्तींचा गट, एका वेळी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा गट, बॅच. BATH bath, अंघोळ. BATHE bath, अंघोळ करणे, न्हाणे. BATHROOM bathroom, मोरी, न्हाणीघर. BATHTUB bathtub, आत बसून अंघोळ करण्यासाठी मोठे लांबट भांडे. BEAK beak, चोच. BEAN bean, गवार, घेवडा वगैरे शेंगभाज्या, त्यांच्या बिया किंवा दाणे. BEAR bear, अस्वल. BEARD beard, दाढी. BEAT beat, मारणे, पिटणे, बदडून काढणे. BEAUTIFUL beautiful, सुंदर. BECAUSE because, कारण. BECOME become, कोणीतरी किंवा काहीतरी होणे, बनणे. BED bed, बिछाना, पलंग. BEE bee, मधमाशी. BEEN been, कोणतीही गोष्ट, काहीही, पाहिजे ते, हवे ते. BEFORE before, आधी, आधीचा. BEGGAR beggar, भिकारी. BEGIN begin, सुरू करणे, सुरुवात करणे. BEHAVE behave, विशिष्ट रीतीने वागणे. BEHIND behind, पाठीमागे, आड. BELIEVE believe, विश्वास ठेवणे. BELL bell, घंटा. BELONG belong, एखादी वस्तू एखाद्याच्या मालकीची असणे, एखाद्याची असणे. BELOW below, खाली, खालच्या बाजूला. BELT belt, पट्टा. BENCH bench, बाक. BEND bend, वाकणे. BESIDE beside, शेजारी, कडेला, बाजूला. BEST best, उत्तम, सर्वात चांगला. BETTER better, जास्त चांगला.
BETWEEN between, दोन गोष्टींच्या मध्ये, मधल्या भागात, मधोमध. BEYOND beyond, पलीकडे, पलीकडच्या बाजूला. BICYCLE bicycle, cycle. BIG big, मोठा, मोठ्या आकाराचा, भला मोठा. BIKE bike, motorcycle वगैरे दुचाकी वाहने. BILL bill, देयक, बिल. BIN बिन, मोठा डबा, कणगी, विशेषतः केराचा डबा, केराची टोपली. BIRD bird, पक्षी. BIRTHDAY birthday, वाढदिवस. BISCUIT biscuit, भट्टीत भाजलेला एक चपटा कुरकुरीत पदार्थ. BIT bit, छोटा तुकडा. BITE bite, चावणे, चावा घेणे, दाताने तुकडा पाडणे. BITTER bitter, कडू. BLACK black, काळा. BLACKBOARD blackboard, फळा. BLADE blade, अरुंद चपटी पट्टी, पाते. BLANK blank, रिकामी जागा. BLANK blank, कोरा, काही न लिहिलेला. BLIND blind, अंध, आंधळा. BLOUSE blouse, पोलके. BLOW blow, फुंकणे, फुंकर मारणे. BLOW blow, दणका, फटका. BOARD board, फळा, फलक. BOARD board, आगगाडी, बस, जहाज किंवा विमानात चढणे, प्रवेश करणे. BODY body, शरीर, अंग. BOAT boat, होडी, बोट, नाव. BOIL boil, उकळणे. BONE bone, हाडे. BOOK book, पुस्तक. BORDER border, कडा, कडेचा भाग, काठ. BORROW borrow, उधार घेणे, उसने घेणे. BOTH both, दोघे, दोन्ही. BOTTLE bottle, बाटली. BOTTOM bottom, तळ, बूड.
BOTTOM bottom, सर्वात खालच्या बाजूचा. BOUNCE bounce, उसळी घेणे. BOW bow, ribbon, लेस, दोरीला विशिष्ट प्रकारे गाठ. BOW बो, वंदन करणे, अदबीने वाकणे. BOWL bowl, गोल खोलगट आकाराचे भांडे. BOX box, वस्तू ठेवण्याची पेटी, डबी, खोके. BOY boy, मुलगा. BRAIN brain, मेंदू. BRANCH branch, फांदी. BRAVE brave, शूर. BREAD bread, पाव, ब्रेड. BREAK break, झोपेतून जागे झालेला, जागा असलेला. BREAK break, तुटणे, फुटणे, मोडणे. BREAKFAST breakfast, सकाळची न्याहारी. BRICK brick, वीट. BRIDGE bridge, pool. BRIGHT bright, Tejashwi, प्रकाशमान. BRING bring, आणणे, आणून देणे. BRINJAL brinjal, वांगे. BROOM broom, झाडू, केरसुनी. BROTHER brother, भाऊ. BROWN brown, तपकिरी, करडा. BRUSH brush, रंगवण्याचे एक साधन, कुंचला. BRUSH brush, brush वापरून घासणे, स्वच्छ करणे. BUBBLE bubble, बुडबुडा. BUCKET bucket, बादली. BUCKLE buckle, पट्टा बांधण्यासाठी फासा, बकल. BUFFALO buffalo, म्हैस. BUG bug, किडा. BUGLE bugle, बिगुल, एक प्रकारचे वाद्य. BUILD build, घर, रस्ते वगैरे बांधणे, बांधकाम करणे. BUILDING building, इमारत. BULL bull, बैल.
BULLOCK bullock, शेती, बैलगाडी ओढणे अशा कामांसाठी वापरले जाणारे बैल. BUN bun, बनपाव, गोल आकाराचा गोड पाव किंवा केक. BUNCH bunch, घड, घोस, झुबका, एकत्र वाढणाऱ्या गोष्टी. Bundle, BUNDLE bundle म्हणजे अनेक गोष्टी एकत्र बांधून केलेली मोळी, गाठोडे, गठ्ठा. BURN burn, जाळणे. BURST burst, जोरात फुटणे. BURY बरी, पुरणे, गाडणे. BUS बस, प्रवाशांची ने आण करणारी मोठी गाडी, बस. BUSH Bush, झुडूप, भरपूर फांद्या असणारे पण फार मोठे न होणारे झाड. BUS STAND bus stand, बसचा थांबा. BUS STOP bus stop, प्रवाशी चढण्या उतरण्यासाठी बस वाटेत जिथे थांबते ती जागा, बसचा थांबा. BUSY busy, कामात गुंतलेला, काम करत असलेला. BUT but, पण, परंतु. BUTTER butter, लोणी. BUTTERFLY butterfly, फुलपाखरू. BUTTON button, button, गुंडी. BUY bye, विकत घेणे, खरेदी करणे. BUZZ buzz, घोंगावणे, मधमाशा, भुंगा, माशी वगैरेंचे गुणगुण आवाज करणे, गुंगवणे. BY bye, एखाद्या गोष्टीच्या जवळ, कडेला. BYE bye, निरोप घेताना म्हटला जाणारा अच्छा, टाटा यासारखा शब्द. Thank you.